नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी आपले सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत जाणून घेणार आहोत छत्रपती राजाराम भोसले. मित्रांनो, प्रथमतः जाणून घेऊया छत्रपती राजाराम भोसले यांच्या जीवनकार्याविषयी. छत्रपती राजाराम भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कनिष्ठ पुत्र होते. त्यांचा जन्म फाल्गुन पौर्णिमा शके एकोणावीसशे एक्क्याण्णव या तिथीला म्हणजेच चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी किल्ले रायगडावर झाला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरच्या मराठी स्वराज्याच्या अतिशय अवघड काळात त्यांनी संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या विश्वासू सेनापतींच्या साहाय्याने नेतृत्व केले. कारकिर्दीचा त्यांनी मोठा कालखंड त्यांनी तामिळनाडूतील जिंजी येथे व्यतीत केला व तेथून स्वराज्याची धुरा सांभाळली. फाल्गुन कृष्ण नऊ शके सोळाशे एकवीस म्हणजे तीन मार्च सतराशे मध्ये पुण्याजवळील सिंहगड येथे त्यांचा मृत्यू झाला. विद्यार्थी मित्रांनो, राजारामाच्या काळापासून स्वराज्यावरचा एकछत्री अंमल खऱ्या अर्थाने संपला. नंतरच्या काळात अनेक सत्ता केंद्रे निर्माण झाली. पुणे हे जरी मोठे सत्ता केंद्र असले तरी नागपूर, कोल्हापूर, सातारा, बडोदा व नंतरच्या काळात ग्वाल्हेर, उज्जैन व इंदूर ही मराठ्यांची उपसत्ता केंद्रे होती. मराठेशाही सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी ते सतराशे मध्ये अस्तित्वात होती. शिवाजी महाराजांनी जे कमावले ते राखण्याची जबाबदारी छत्रपती संभाजींवर आली. ते त्यांनी राखले, पण त्यांच्या अकाली घरपडीनंतर व हत्येमुळे मराठेशाहीचा चाकणा पार मोडून गेला. स्वराज्यात छत्रपती म्हणून राजारामाला मंचावर बसवले. हा कालावधी या छोट्या हिंदू राज्याला फारच धामधुमीचा, दुष्काळाचा व कधीकधी नामुष्कीचा गेला. राजारामांच्या जीवनातील पहिली लढाई दहा जून सोळाशे एकोणनव्वदला प्रतापगडच्या पायथ्याशी झाली. काकर सारख्या मुघलांना छत्रपती राजाराम महाराज व एकनिष्ठ सरनोबत नरवीर पिलाजी गोळे यांनी कोयनेच्या काठावर धूळ चारली. दहा जून ते दहा ऑगस्ट सोळाशे एकोणनव्वद या काळात राजारामांचे वास्तव्य प्रतापगडावर होते. नंतर छत्रपती राजाराम व नंतर त्यांची पत्नी महाराणी ताराबाई यांनी राजकारभार पाहिला व तो काळ गाजविला व राज्य कसे का होईना जिवंत ठेवले. छत्रपती राजाराम हा सन सोळाशे सत्तरच्या चोवीस फेब्रुवारीला जन्मला. जन्मताना व पायाकडून जन्मला म्हणून सर्वजण चिंतित झाले असता शिवाजी महाराजांनी हा पातशाही पालथी घालेल असे भविष्य वर्तविले. प्रत्यक्षात जरी राजारामाने पातशाही पालथी घातली नाही तरी त्याने पातशहाला झुंजवत ठेवून यश मिळवून दिले नाही. पातशाही खिळखिळी केली. राजाराम हा शांत, धीरगंभीर प्रकृतीचा होता. राजाराम महाराजांचे लष्करी शिक्षण हे हंबीरराव मोहित्यांकडे म्हणजे स्वराज्याचे सरसेनापती व नात्याने सख्खे मामा झाले. हंबीरराव हे कुंडतोजी गुजरात नंतरचे सेनापती. प्रतापराव गेल्यावर शिवाजी महाराजांनी प्रतापरावांची मुलगी जानकीबाई हिच्याशी राजारामांचे लग्न लावले. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया छत्रपती राजाराम महाराज यांच्या वतनदारीस प्रारंभ. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराजांना पकडले. गादीचा अव अवस वास वारस शाहू शाह त्यावेळी सात वर्षाचे पण नव्हते. त्याला छत्रपती सारख्या महत्वाच्या पदावर बसवायच्या ऐवजी येसुबाई आणि मंत्रिमंडळाने राजारामाला बसवायचा निर्णय घेतला व लगेचच बारा फेब्रुवारी रोजी राजाराम छत्रपती झाले. राजाराम महाराज छत्रपती जरी झाले तरी त्यांच्या पुढील परिस्थिती खराब होती. महाराज संभाजी अटकेत होते. मराठे सरदार औरंगजेबांच्या बाजूला झुकले जाऊ लागले. चारीकडून स्वराज्यावर होणारा हल्ला, स्थानिक लोकांची फत फितुरी, औरंगजेबाशी लढा द्यायला लागणाऱ्या पैशांची चणचण हे सर्व प्रश्न होते. स्वराज्य तर राखायचे, मराठेशाहीला जिवंत तर ठेवायचे, पण हाती बळ नाही, पैसा नाही, अशी भीषण परिस्थिती. औरंगजेबाचे सैन्याचे एकाच वेळेस अनेक आघाड्या उघडल्या होत्या व ते राजारामांच्या मागेच लागले होते. त्यामुळे महाराणी येसुबाईंनी राजारामाला दूर जिंजीत जाऊन राज्य राखण्याचा सल्ला दिला. प्रल्हाद निराजी यांना प्रतिनिधी पद देऊ केले. या पदामुळे राजाराम महाराजांच्या अनुपस्थितीत प्रतिनिधी सर्व निर्णय घेऊ शकत होते. वरील सर्व परिस्थिती पाहता राजाराम महाराजांनी जिंजीला जाण्याचा निर्णय लगेच अंमलात आणला. मोगलांचा वेढा स्वराज्याभोवती घट्ट होत होता. राजाराम महाराजांनी गड सोडून किल्लेदारांना व मोठ्या सरदारांना भेट देण्यास आरंभ केला. त्यांना आपल्या बाजूस वळविण्यास बोलणी लावली. बरेच सरदार मोगलास मिळाले होते. त्यांची चाचपणी केली. मोठा होई तो मराठी लोकांना एकत्र आणण्याचे सुरू केले. पण यात एक मोठी मेख मोगलांनी मारून ठेवली होती. संभाजींच्या कालावधी शेवटच्या काही वर्षात औरंगजेब स्वतः दक्षिणेत असल्यामुळे मराठा सरदारांना मोगली सत्तेत समाविष्ट करण्यासाठी मोगलांनी वतने देणे सुरू केले होते. फोडा आणि वतने देऊन मराठी लोकांना स्वराज्याच्या बाबतीत निष्क्रिय करणे सुरू केले होते. वतनदारीची जी पद्धत शिवाजी महाराजांनी मोडली होती ती परत वर आली. याचा आपल्या छोट्या मराठी राज्याला फार तोटा झाला. त्यातच महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडला. लालूच, दुष्काळ आणि वतनाचा लोभ ही तीन कारणे एकत्र आल्यामुळे स्वराज्यातील बहुतेक देशमुख, पाटील व सरदार मोगलांना मिळाले. विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजींच्या वधानंतर स्वराज्याचा सर्व भाग अगदी काहीच दिवसात मोगली अंमलाखाली आला होता. स्वराज्य राहून राहून सातारा, परळी, विशालगड, रत्नागिरीचा काही भाग व मोजकेच दोन पाच किल्ले एवढे मर्यादित झाले. राजाराम महाराज स्वतः यावेळी पन्हाळ्यास होते. मोगलांनी पन्हाळ्यास देखील वेढा घातला. राजाराम महाराजांवर संकटांवर संकटे येत होती. रामचंद्र पंत जे संभाजींच्या काळात स्वराज्यात अमात्य होते, त्यांना हुकुमपंत पन्ना हा किताब दिला गेला व प्रतिनिधीस सर्वतोपरी सहकार्य करण्याचे ठरवले गेले. अंधाऱ्या रात्री राजाराम महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटले व जिंजीच्या मार्गावर लागले. भवानीने दुसऱ्यांदा पन्हाळ्यावर महाराष्ट्राला साथ दिली. राजाराम महाराज सुटल्याचे बहादूर खानला लक्षात आले. तुंगभद्रा नदीतीरी भीषण संग्राम झाला. महाराज स्वतः लढत लढत नदीत उडी मारून पळून गेले. बेदनूरला राणी चम्मांना राज्य करीत होती. तिने औरंगजेबाची पर्वा न करता महाराजांना आश्रय दिला व त्यांची सुखरूप रवानगी जिंजीला केली. जिंजीला राजारामांचे जावई हरिजीराजे महाडिक होते, पण ते त्याच सुमारास वारले होते. अशातच राजाराम महाराज तिथे पोहोचल्यामुळे गोंधळ उडाला. घरच्याच लोकांत मात देऊन राजांनी जिंजी हस्तगत केली. विद्यार्थी मित्रांनो, जिंजीसारख्या आठशे ते नऊशे मैल दूर असलेल्या प्रदेशातून राजाराम महाराजांनी औरंगजेबाविरुद्ध दोन आघाड्या उघडल्या होत्या. जवळ पैसे नाही, सरदार नाही, सैन्य नाही. अशा काळात सरदारांना परत बोलवण्यासाठी त्यांनी वतनदारी देणे सुरू केले. वतनदारीच्या आमिषामुळे परत जुने लोक स्वराज्याला सामील होऊ लागले. एवढीच एक काय ती गोष्ट चांगली गोष्ट. राज्यात दुष्काळ व मोगलांची जाळपोळ यामुळे राज्यात गुन्हेगारी प्रचंड वाढली. यावर त्यांनी एक सरदारच नेमला जो गावागावात फिरून गुन्हेगारास शासन देई. राज्य कर्जबाजारी झाले. महाराजांनी हुंडीच्या रूपात वतने द्यायला सुरुवात केली आणि तेथूनच राज्यावरच्या एकछत्री अंमल संपायला सुरुवात झाली. वतनाप्रमाणे सरदार स्वतः फौजफाटा बाळगी व जेव्हा राजाला गरज पडेल तेव्हा त्याच्या सहाय्यात जाई. यात झाले काय की ते वतनदार त्यांच्या वतनापुरते राजे बनले. त्यांचा सैन्यात जे शिपाई असत त्यांचे इनाम हे मुख्य राजासोबत नसून वतनदारांसोबत असे. त्यामुळे स्वराज्य ही कल्पनाच नष्ट झाली. अवघड लढाई दिसली की हे वतनदार स्वराज्याकडे पाठ फिरवीत व मोगलांना जाऊन मिळत. त्यामुळे एकच वतन अनेक लोकांना दिले गेले व स्वराज्याच्या न्यायाधीशाला भलत्याच भानगडींना सामोरे जावे लागले. विद्यार्थी मित्रांनो, अशातच एक मर्द मराठ्याने संताजीने औरंगजेबाच्या तुळापूर येथील छावणीवर अंधारात हल्ला चढवला व प्रत्यक्ष औरंगजेबाच्या तंबूचे सोन्याचे कळस कापून आणले. हिमते मर्दा तो मदते खुदा या वेळेस औरंगजेबाचा खुदा मराठ्यांना मदत करीत होता. लगेच पंधरा दिवसात घोरपडे बंधूंनी जुल्फीखानावर हल्ला चढवून त्याचे पाच हत्ती पळवून आणले. मराठी सैन्यातील मुख्य सरदारांची दुसरी फळी तयार व्हायला सुरुवात झाली. स्वराज्यावर आलेल्या अमावस्येत राजाराम महाराजांना लांबवर उगवत्या सूर्याची किरणे दिसायला सुरुवात झाली. धनाजी जाधव, संताजी घोरपडे हे दोघे सरदार पण वतनदार होते, पण दोघेही देशप्रेम नावाची चीज बाळगून होते. या दोघांनी परत गमेने कावा सुरू करून शिवाजी महाराजांप्रमाणे अकस्मात हल्ले करायला सुरुवात केली. या दोघांसोबत हनुमंत पन्ना, प्रतिनिधी घोरपडे बंधू व या सरदारांनी अनेक छोट्या आघाड्या उघडल्या. दिवस रात्र पायपीट करून हे लोक हल्ले करून अकस्मात माघार घेत. स्वराज्य ही कल्पना टिकून ठेवण्यासाठी या लोकांनी खूप मेहनत घेतली.
विद्यार्थी मित्रांनो, पुढे जिंजीवरच झुल्फी खानाने हल्ला केला. त्याला मदत होती फ्रेंच सैन्याची. महाराज परत अडचणीत आले. जिंजी किल्ला मोठा कठीण, लढवायला मजबूत. महाराजांनी स्वराज्यात मदतीसाठी सांगावा धाडला आणि दिवस रात्र वाटचाल करत धनाजी जाधव व संताजी कर्नाटकात येऊन पोचले. त्यांनी शहाजादा कामबख्श व झुल्फिकार खानला या मोगली सरदारांचा धुव्वा उडवत परत एकदा जिंजीच्या आजूबाजूचा परिसर जिंकून घेतला. यानंतर लगेच संताजींचे व राजारामचे काही कारणावरून बिनसले. संताजी वापस महाराष्ट्रात निघून आला. पण इनाम बघा या माणसाचे, तो मोगलांना व इतरांना न मिळता स्वराज्यासाठी मरेपर्यंत झुंज देत होता. हे इनाम पैदा केले शिवाजी महाराजांच्या स्वराज्याने. संताजीला एक वैषम्य होते, ते म्हणजे मोगलांकडून फुटून जे नवीन लोक येतात राजाराम महाराज त्यांना जास्त विचारतात व ते जुने आहेत त्यांची काळजी घेत नाहीत. महाराजांनी मग पत्र पाठवून निर्धोक राहा असे सांगितले, पण त्यावेळेस तंबीही दिली होती. नवीन लोकांसोबत संताजीचे जास्त जमले नाही, त्यामुळे महाराजांनी संताजीस त्यांची फौज खाली करण्याचा हुकूम पण दिला व सरसेनापती पद धनाजीला दिले. पण संताजीने फौज सोडली नाही, तो लढत राहिला, पण स्वराज्याच्या बाजूनेच. स्वराज्यासाठी नामुष्कीची गोष्ट अशी की संताजी व धनाजी यांच्यात एक लढाई झाली. म्हणजे बघा, आपण आपापसात पण लढतोय, शिवाजी शिवाय मोगलांशी लढतोय. औरंगजेबाकडे चार लाख त्रेचाळीस हजार खडी फौज व शहाण्णव मराठी सरदार होते. यावरून राजाराम महाराजांचा लढा किती विचित्र होता याची कल्पना करता येते. मिर्झा राजाच्या वेळेस शिवाजी महाराजांनी स्वराज्याची कल्पना पार शेवटच्या थरापर्यंत रुजवली होती, पण राजारामांच्या काळात ती पूर्णपणे उखडली गेली होती. विद्यार्थी मित्रांनो, राजाराम महाराज हे शांत स्वभावाचे असून त्यांनी राजकारभाराची घडी व्यवस्थित घालण्याचा प्रयत्न केला व त्यात ते बऱ्यापैकी यशस्वी झाले. व्यक्तिगतरित्या ते गुणी, धोरणी व मत्सुद्दी राजकारणी होते. आक्रस्ताळेपणा त्यांच्या अंगी नव्हता. त्यांच्या म्हणजे त्याने एका पत्रात त्याने दिल्लीवरील स्वारी करायची इच्छा व्यक्त केली. काळ पाहिला तर औरंगजेब दक्षिण गिळंकृत करत होता. राजारामांकडे पैसे नव्हते, पुरेसे सैन्य नव्हते आणि हा माणूस दिल्लीला घशात घालू असे त्यांच्या अनुयायांना पत्राद्वारे लिहित होते. काय म्हणावे या धैर्याला? बेडर वृत्ती, धाडसीपणा की आणखी काही? सतराशे अठ्ठावीसला साली निजामाने पुणे घशात घातल्यावर बाजीरावाने औरंगाबादवर हल्ला चढवला. हे गुण राजारामाला त्याच्या वडिलांकडून आले. एवढेच नाही तर त्यांनी वडिलांसारखे सुरतेला तिसऱ्यांदा हल्ला चढविण्याची तयारी केली होती, पण ऐनवेळी बातमी फुटल्यामुळे त्यांना मोगली सैन्याशी महाराष्ट्रातच मुकाबला द्यावा लागला. विद्यार्थी मित्रांनो, राजाराम महाराज महाराष्ट्रात सोळाशे अठ्ठ्याण्णव मध्ये आले. त्यांनी आपल्याबरोबर आपला पवित्रा बदलला. आजपर्यंत ज्या लढाया झाल्या होत्या त्या बचावासाठी, नंतर मात्र ज्या झाल्या त्या आक्रमण करण्यासाठी. मोगली सैन्य मराठ्यांच्या प्रतिकारापुढे जास्त असूनही टिकत नव्हते, कारण त्यांचा राजा हाल सोसून त्यांना लढण्यास भरीस पाडत होता. स्वतः अस्वाऱ्यांवर जात होता. औरंगजेबाने त्यांच्या युद्धनीतीतील सोळाशे अठ्ठ्याण्णवला परत बदल करून मोठी चढाई केली. त्याला घाबरून जाऊन परत एकदा जिंजीला जाण्याबद्दल बोलणे चालले.
पण त्या बोलण्यास राजाराम महाराजांनी नकार दिला व त्यांनी स्वतःच अनेक स्वाऱ्या चालू केल्या. गदड, वऱ्हाड येथे जाऊन संपत्ती लुटून आणली. महाराज परत एकदा कर्नाटकात गेल्याचा उल्लेख आहे, पण त्या स्वारीबद्दल जास्त माहिती नाही. संताजी व धनाजी असे दोन थोर सेनापती त्यांना लाभले. भरताने जसे रामाचे राज्य स्वीकारले तसे राजारामांनी शाहूंचे राज्य स्वीकारले. त्याला छत्रपती पदाचा मोह नव्हता. कित्येक कागदपत्रात हे दिसून येईल की ते बऱ्याचदा राज्य थोरल्या भावाचे आहे व मी फक्त काही दिवस त्या राज्याची काळजी घेतोय असे सरदारांना लिहित असत. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण छत्रपती राजाराम महाराज यांच्या जीवन कार्याविषयी थोडक्यात जाणून घेतले. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत छत्रपती राजाराम महाराज यांच्या जीवन कार्याविषयी थोडक्यात माहिती घेतली. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.